इथं शिवडी काय करते तू? चपाती करते. ए शिवड्या, काय करतो?
मी एवढी मोठी चपाती करते.
एवढी मोठी चपाती करतोय. खरंच लय छान लाटली बरं का माझ्या शिवला. प्रॅक्टिस झाली आता चपाती करायची. छान छान केली बरं का शिवनी चपाती दोन्ही हाताने. हा, लयच हुशार बाळ आहे ग मम्मीचं. किती छान लाटली चपाती. चपाती झाली, पण इकडं माझी चपाती जळाली ना. चपाती जळाली ना मम्मीची. ठेव इथं, मी भाजून काढते. हा, शिवला टिफिनलाच देणार आता मी चपाती ती. शिवला स्कूलला जायचंय अजून. आज आहे हॉलिडे.
आज हॉलिडे.
आज हॉलिडे असं सॉन्ग आहे का? डान्स कसा आहे रे पिल्लू? डान्स कसा आहे? भाजायची का नाही?
भाजीची मम्मा इथून देतो का?
देतो देतो, ठेवून देतो. इथं माझ्या शिवनी चपाती बनवली होती ना, ती भाजली मी आणि छान फुगली होती. आहे ना शिव?
दुसऱ्या काय आहे?
शिवची चपाती किती
कुरुम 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 असं खायचं.
शिव.
कोणती चपाती आहे?
तू बनवलेली.
अय,
छान बनवली होती बरं का शिवनी. आवडली होती तुला? खा की मग.
कुमकुमे.
हा.
कुरुम.
कुरुम कुरुम बनले ना? छान बनली होती बरं का. शिवला आता जायचंय स्कूलला.
खाऊ का?
खा की.
मम्मा, डबे पण दिली का?
हा, तीच डब्यात दिली तोडून थोडीशी. शिवनी बनवलेली चपाती शिवच खातोय.
शूज रे तुझे.
जा बाहेरून शूज घे. तर इकडे शिवना स्कूलमधून आला होता आणि आता तो दही खातोय. त्याचं दही खूप फेवरेट आहे आणि लहानपणापासून म्हणजे 1.5 वर्षांचा असल्यापासून तो दही त्याने खायचं चालू केलं आहे, म्हणजे 1-1.5 वर्षापासून. तर आत्तापर्यंत त्याला दही म्हणजे <laughs> खूपच आवडतं आणि दही आणि त्याच्या आवडीचे पदार्थ असले की तो त्याच्याच हाताने खातो, पण आवडीचे नसले ना मग त्याच्या हाताने नाही खात, मम्मीच्या हाताने खातो. तर त्याच्या आहारामध्ये ना मी रोज एक अंडे आणि दही हप्त्यामधून दोनदा देत असते आणि ॲपल्स, फ्रूट्स कोणते पण, पण शक्यतो त्याला ॲपल आवडत असतात, ॲपल आणि बनाना, तर ते मी देत असते. चिक्कू वगैरे पण सध्या काही चिक्कू नाही देत, पण ॲपल आणि बनाना चालू आहे. त्याच्याबरोबर मी त्याला मेथीचे लाडू पण देते, कारण त्याला मेथीचे लाडू खूप आवडतात. त्याचा आहार मी म्हणजे व्यवस्थित पौष्टिकच ठेवलेला आहे सध्या तरी.
क्वचित कधीतरी मग असतो बाहेरचं असं, पण जास्त नाही. आणि बाहेरचं कुरकुरे वगैरे पण जास्त नाही देत मी त्याला स्वतःहून. आणि इथे ना संध्याकाळच्या वेळेस TV बघतोय आणि TV बघण्याची पद्धत तुम्ही बघितलीच असेल. त्याच्यानंतर त्याचा TV बंद केला आणि त्याला मी वाटाणे सोलण्यासाठी दिले, कारण त्याची ॲक्टिव्हिटी व्हावा आणि थोडं TVतून दुर्लक्ष व्हावा. तसं तर तो मोबाईल बघत नाही, पण TV बघत असतो. मोबाईलचा नाद सोडण्यासाठी आम्ही त्याला TV लावून दिला. तो मोबाईल नाही बघत, पण TV बघत असतो. आता पण कधी कधी आम्ही बंद करून टाकला ना तर जास्त म्हणजे हे नाही करत. असं लहान मुलं कसे मोबाईल त्यांच्या हातातून घेतलं तर हायपर ॲक्टिव्ह होत्या, तसं काही नाही त्याचं. क्या बनाया खाने को आज?
बिर्याणी.
बिर्याणी वाटाण्याची?
हा.
आणि त्याच्यात पाणी टाकलं ना तू?
हा.
आणि सगळे घरात पाणी पाणी केलं ना? हे कोण केलं पाणी पाणी? आता पप्पा येतील, किती वरडतील.
मम्मा, पाणी संपलं तसं तसं.
तू पाणी सांडवलंय फरशीवर बाळा. पुसून घे, उठ उठ, पुसून घे, उठ उठ उठ. हे बघ सगळे कर.
पाणी.
आता पप्पा येतील ना, तुझे कपडे वल्ले करू नको हा.
कपडे
थंडी वाजते. तर इकडे शिवलाय ना जे करायचं ते करून देते. पाणी सांडवलं सांडून देते, पण थोडासा धाक देते, कारण की त्याला कळायला पण पाहिजे की आपण काय करतोय. पण त्याला ते खेळून पण देते मी, <laughs> कारण की त्याचं बालपण नाही येते आणि तो खेळणारच आहे. उगाच आपण अडचण नको <laughs> करायला त्याच्या याच्यात. आणि आता आहे ना सॅटर्डेला आमच्या घरी ना नाना आले होते, म्हणजे माझे आजोबा सासरे. तर त्यांची इच्छा होती की आळंदीला जायचं. तर मग रविवारच्या दिवशी आम्ही सकाळी आळंदीला निघालो होतो. सकाळी आम्ही घरातून 9-9:30ला निघालो असं, कारण की नानांना एवढी घाई झाली होती, सकाळी सकाळीच म्हणत होते की निघा निघा निघा. आणि ना इथं आता आम्ही पोहोचलो आहे आळंदीमध्ये आणि गर्दी तर भरपूरच होती, कारण संडे पण होता.
आता आम्ही आळंदीला आलोय.
इकडं वासच लय येत आहे ना. खरं तर ना लोक इथं खूप घाण करून जातात. काही काहींनी तर असं म्हणजे असं खरकटा वगैरे टाकून दिलेलं आहे कोपऱ्या कोपऱ्यांनी आणि त्याच्यामुळं वास वगैरे सुटतो आणि नदीत पण खूप कचरा टाकून देतात.
हा.
घरून.
तीनदा आलंय का?
हा, पण ते काय देणार तर राहील. एकदा रात्री चालतो आम्ही.
हा.
इथं दर्शन रात्री आंघोळ केल्या.
हा.
मग देऊळ गेलो.
हळूच बर का नाना, पाय सटकन. नाना, हळूच पाय सटकन. इथंच थांब. तुला धुवायच्या का शिवड्या? धुवा ना शिवला.
हा नाही का?
पप्पा म्हणे नको घेऊ.
तू परत गेला. नाही, ते मध्ये एंट्री राहते ती.
आनंदित आले असतील त्यांनी जरी अल्पशी देणगी देऊन या सत्कार्याला मदत केली तर हे सत्कार्य पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. वारकरी बंधूंनो, या आणि मदत करा.
तर इकडे आता आम्ही ना दर्शन घेण्यासाठी मंदिराकडे निघालो आहे आणि आज संडे असल्यामुळे मग भरपूर गर्दी होती.
चला मग. चल, काढ शू इथं चप्पल. नाही, नंतर घेऊया. चल, चप्पल इथंच ठेवा. कुठून आहे? लय मोठी लाईन आहे. <laughs> लाईन पण आहे ना, तरी लवकर आलो आपण.
आता दर्शन घेऊन आलोय, बाहेर थांबलोय आम्ही, बसलोय थोड्या वेळ. नानांच्या पायाला कळ आली. कशी होती गर्दी?
हम्म.
गर्दी कशी होती?
हा, आता गर्दी होती.
हा, आता गर्दी वाढती.
हे लोक बाहेरून येतात.
काय काय लोक बाहेरूनच दर्शन घेऊन चाललेत.
हा.
तर इकडे ना मिस्टर आता इथे प्रसाद घेत आहे लाडूचा आणि आता मी घरी निघणार आहे. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.